तुम्ही चंद्रभागेला जर गेला तर तिथं काय सोय नाही.
कसं आहे, त्याला काम करा ना, ते काय उद्योग प्रश्न उपस्थित करणार हो.
चाळीस वर्ष झाले माझं लग्न होऊन, मी आज चाळीस वर्षापासून इथंच राहते. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की आपण दुसरीकडे कुठं जावं म्हणून. आम्ही मी तर स्वतः हेच म्हणते की जरी मरण आता ह्या क्षणालाही जरी आलं तरी ह्याच पंढरीच्या ह्याच नगरीत आणि ह्याच पायरीवर व्हावं बस, बाकी काही अपेक्षा नाही आमची.
भालकीताई उभारलेले आहेत आणि शिरसटताई उभा राहिलेले आहेत.
हो. होय.
चर्चा कोणाची?
भालकेंची चर्चा, शिरसटताईंची चर्चा आहे, लक्षात राहू द्या. का तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे.
नमस्कार, Pandharpur people's मध्ये सरस स्वागत. सध्या पंढरपूरचं इलेक्शन लागलेलं आहे. ह्या मंदिर परिसरात इथल्या नागरिकांचे काय प्रश्न असतील, व्यथा असतील आणि येणारी नगरपालिकेचे निवडणूक ही नेमकं कोणाच्या बाजूने जाणार, आपण पंढरपूर पीपल्सच्या माध्यमातून लोकांना विचारू.
पंढरपुरातलं जे काय ते सगळं व्यवस्थित करावं. आणि ते कॉरिडॉरचा विषय जर म्हणलं तर ते कॉरिडॉर कॉरिडॉर म्हणते ते आता सगळा कलवा आहे. कॉरिडॉर केल्यानंतर इथली जी गोरगरीब जनता आहे की त्यांची समस्या असू ना, त्यांचं खायचं वांदे होणार आहे. आता माझं जे माझ्या माझ्या दुकानावर माझ्या घरचं जवळजवळ वीस पंचवीस लोकांचं माझं कुटुंब आहे. माझे दोन तीन कुटुंब आहेत, ते वीस पंचवीस लोक आहेत त्यात.
तुमचा व्यवसाय कुठला आहे?
मी हार फुल नारळ प्रसाद विकतो.
रोजचं उत्पन्न तुम्हाला किती मिळतं?
काय माझं पोट पाणी भागून मा- मालाचं भागून मला पोट पाणी भागायला पाचशे रुपये राहतात माझे. दोन्ही आता या उमेदवार मी तर सांगू शकणार, पारडा कसा दोघांचंही जड आहे, सेमच पारडा आहे. त्यामुळे आता मी सांगू शकत नाही ह्यांनी निवडून येणार का ते निवडून येणार, पण दोन्ही पारडा समानच चालू आहे. शिरसट आहेत त्यांना पण जास्त लोक त्यांनी पण फिरलेले आहेत आणि भलके ते ते पण त्या फिरलेले आहेत. त्यामुळे कसं आहे, दोघांचंही पारडं सेमच चालू आहे.
कॉरिडॉर होऊच नाही, म्हणजे कॉरिडॉर रद्दच व्हावा ही एक अपेक्षा, म्हणजे अपेक्षा नाहीये, ही जी सत्य परिस्थिती आहे ती आहे.
हे तुमचं कुठलं मंदिर आहे?
हे आपलं तेहतीस कोटी मंदिर आणि राम मंदिर आहे. हे खूप प्राचीन अं, आहे. त्याची पूजा अर्चा सगळं आपणच बघतो आणि आपणच करतो. एकच सांगतो की हे जे आम्ही म्हणतो की हे आमचं आहे, आमचं म्हणू नका, तुमचं पण आहे असं समजा. आणि पंढरपूरचं हे जे कॉरिडॉरचं खूळ जी सरकारच्या डोक्यात आहे ते काढून टाकायचा विषय त्यांना मांडायला लावा. म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आणि अं, ज्या प्राचीन आहे त्या प्राचीन राहतील, जे आमच्यासारखे आहे गोरगरीब त्यांना पण न्याय मिळेल. फक्त त्यांना एकच अपेक्षा आम्ही सांगतोय की तुम्ही सरकारकडे ही कॉरिडॉरची मागणी जी आहे ती रद्द करा, बस, बाकी काही नाही. आणि त्यांनी जर हे सगळं केलं तर पंढरीनाथाचा आशीर्वाद त्यांच्याबरोबर कायम सदैव राहील. चाळीस वर्ष झाले माझं लग्न होऊन, मी आज चाळीस वर्षापासून इथंच राहते. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की आपण दुसरीकडे कुठं जावं म्हणून. आम्ही मी तर स्वतः हेच म्हणते की जरी मरण आता ह्या क्षणालाही जरी आलं तरी ह्याच पंढरीच्या ह्याच नगरीत आणि ह्याच पायरीवर व्हावं बस, बाकी काही अपेक्षा नाही आमची.
भालकीताई उभारलेले आहेत आणि शिरसटताई उभा राहिलेले आहेत.
हो. होय.
चर्चा कोणाची?
भालकेंची. कॉरिडॉर होण्यापेक्षा अतिक्रमण काढलं तर बरं आहे. कॉ- एवढ्या फक्त आषाढीला दशमी एकादशी, द्वादशीला तर पंढरपूर खाली होतं. अडीच दिवसाची वारी राहिली. पहिल्यासारखी सात आठ दिवसाची वारी नाही आहे एवढी गर्दी व्हायला. दोन दिवसात वारी संपती, इतर वेळेस काय आहे?
कॉरिडॉर झाला तर इथे येणारे वारकरी, पर्यटक त्यांना इथं खरेदी करता येणार नाही. आम- आमचा बिझनेस पण बंद पडणार. आम्ही कॉरिडॉर जे विरोध क- करतात कॉरिडॉरला, त्यांच्याकडे आम्ही जाणार. कुठलाही रस्ता असा नाही की चांगला स्वच्छ हवा मिळेल किंवा धूळ पण भरपूर आहे. अजून सुद्धा बघतो वारी वारीमध्ये सुद्धा भरपूर घाण होती, पात्र स्वच्छ नसते. लोक धार्मिक वृत्तीने ते तिथं चंद्रभागेत स्नान करतात, पण बरोबर नाही, स्नान करायला जागाच नाही. आणि अं, स्त्रिया आले तर त्यांना कपडे बदलण्यासाठी सुद्धा काही व्यवस्था केली नाही नगरपालिकेने.
चालू आहे इलेक्शनचं रणधुमाळी चालू आहे. पक्ष विरोधी पक्ष एकमेकावर टीका टिप्पणी चालू आहे. त्यात कॉरिडॉरचा विषय चालू आहे. कॉरिडॉर झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे? तर मंदिर परिसरातले पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोकांचं म्हणणं असं आहे की कॉरिडॉर झालं नाही पाहिजे.
हा.
त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न आहे, त्यांच्या रोजंदारीचा प्रश्न आहे.
हा.
भले सरकार म्हणत असेल तुम्हाला त्याच्या बदल्यात पैसे मिळतील, त्याच्या बदल्यात जागा मिळेल, पण ही जी रचना आहे किंवा ही जी अं, जुनं सगळं जे आहे ते परत मिळणार नाही.
हा. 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 हा.
मंदिर परिसरातले जी लोक आहेत त्यांना विचारात घेऊन त्यावर तोडगा काढून हे रद्द केलं पाहिजे.
हा. हा. हा.
तुम्ही जर बघितलं कालच्या आषाढी वारीला तेहतीस लाख लोक, पण एवढे लोक आले असताना सुद्धा कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
बर.
पहिली गोष्ट तर आता कॉरिडॉर करायची गरज काय? अशा पर्यायी जागा भरपूर आहेत पंढरपुरामध्ये. त्याच्यावर नगरपालिकेचं सरकारी आरक्षण आहे की त्या जागा तशाच पडाक पडल्यात. तिथं काय न करता डायरेक्ट मंदिरापाशी येणं पण चुकीचं आहे. तुम्ही चंद्रभागेला जर गेला तर तिथं काय सोय नाही. एखादं तुम्ही काम करताय तर त्या संदर्भात त्या कामाला किती वेळ लागतोय काय ती न पाहता ती काम रखडत ठेवून वेळ मारून येत चाललेली आहे.
हा. हम्म. हम्म.
चर्चा शिरसटताईंची चर्चा आहे, लक्षात राहू द्या. का तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे आणि पंढरपूर शहरामध्ये म्हणलं तर विकासाचा तिचा आराखडा जे आता सध्याची चालू आहे, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत प्रलंबित. जे काय काम करायचं ते सरकारच करणार आहे ना. कॉरिडॉर तर समजा होत असेल तर सरकारने विचार केला पाहिजे. इथल्या गोरगरीब जनतेचा आमचा व्यवसाय रस्त्यावर बसून आहे, आमचा व्यवसाय फुल विक्रेता व्यवसाय आहे माझा, तर आमचा सुद्धा विचार केला पाहिजे. इथल्या लोकांचे दुकान आणि घरं बाधित होणार आहेत, त्याच्यावर सरकारनं काहीतरी यांची रोजीरोटी दिली पाहिजे आहे. आमचा विकासाला विरोध नाही, पण ते कॅडर करताना ह्या लोकांचे उदरनिर्वाह आणि यांचे कुटुंब जगले पाहिजे. का तरी वर्षानुवर्ष ती इथे आहेत. आता आम्ही सुद्धा आमचा मालाचा व्यवसाय फुल विक्रेत्याचा पहिल्यापासून आम्ही मंदिरामध्ये विकायला होतो, नंतर आम्हाला काय करणार सुद्धा नामदेव पायरीपाशी ठेवलं, आता आम्ही तो विकतोय. आम्ही आमची उदरनिर्वाह झाला पाहिजे, रस्त्यावर असू द्या किंवा एका दुकानदार असू किंवा त्या रहिवाशांचा असू द्या. कसं आहे, त्याला काम करा ना ते काय वेगळे प्रश्न उपस्थित करणार हो. कसं आहे माहिती आहे का, सरकार पण मला ते काय राजकारणी माणूस नाही, मी त्यावर सर्वसामान्यासाठी बोलतो. आता सरकार जे काही योजना आणणार आहे ते पूर्ण सगळे एक नंबर करणार आहे. आता जे आराखडा आहे आणि आता जे काय ऑर्डर होणार आहे ते सगळ्या सुखसुविधाच करणार आहेत ना. त्यांनी मध्ये नकाशा सुद्धा दिलेला आहे, सगळ्या गावाला सुद्धा माहिती आहे.